नमस्कार. गांडूळ खत गांडूळ खत म्हणता म्हणता भारताचा हजारो कडो करोड रुपयांचा बिझनेस या गांडूळ खतामुळे झाला. भारताचा म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये ज्या ज्या लोकांनी गांडूळ खत विकली आणि गांडूळ खत तयार होतील असं सगळ्यांना भासवलं गेलं. मोठ्या प्रमाणात त्या प्लॅस्टिकच्या पिशव्या विकल्या गेल्या, कंपन्यांचा फायदा झाला, गांडूळ भरपूर प्रमाणात आयात केली गेली विदेशी आणि शेतकऱ्याकडे आज एकाही शेतकऱ्याकडे गांडूळ खताचा प्लॅन्ट राहिलेला नाही. राहिलाय का सांगा, विचारा बघा आपल्या आजूबाजूला किती मोठ्या प्रमाणात शासन राबवतंय गांडुळांची योजना, गांडूळ आयात करतंय, करोडो रुपये खर्च करतंय, त्याच्यावर योजना करतंय, ते प्लॅस्टिक मोठ्या प्रमाणात त्याचा हौदा तयार करतंय, शेतकऱ्याला आदबतोय आणि आपल्याकडे गांडूळ अजिबात तयार होत नाही आणि गांडूळ सुद्धा तयार होत नाहीत, गांडूळ खतही तयार होत नाहीये. परंतु लक्षात घ्या, अमृत कल्चर वापरून आपण झाडांची पानं असतील, शेणखत असेल, अगदी सहज सोप्या प्रमाणात यांना गांडूळ खत तयार करू शकतो. हे आपल्याला लाईव्ह या, या ठिकाणी पाहायचंय. कुठलाही दावा आपण केला तर आपण त्याच्यावर ठाम राहिलो पाहिजे, ही आपली नैतिक जबाबदारी आणि ती नैतिक जबाबदारी स्वीकारून आम्ही या ठिकाणी दावा करत आहोत की घरच्या घरी आपण आपल्या गावरानी गांडूळ वापरून गांडूळ खत तयार करू शकतो. या ठिकाणी आपल्याला पाहायचंय. लक्षात घ्या, आता साधारणतः दीड महिन्यापूर्वी या ठिकाणी आम्ही ना संपूर्ण शेण टाकलेलं होतं. सुरुवातीला बघा आम्ही इकडून सुरुवात करत असतो. या ठिकाणचं गांडूळ खत आम्ही आता उचलतोय. अं, काही ज्वारीच्या पिकांसाठी टाकून दिलंय आणि काही गहू पेरायचा त्यासाठी आता हे घेऊन जायचं. इथे या ठिकाणी एक ढीग होता, असा लांब वरळ केलेला होता. त्यानंतर दुसरा ढीग या ठिकाणी होता, हा पण घेऊन जायचा आहे. आणि आता या ठिकाणी तिसरा ढीग केलेला आहे, हा साधारण अजून पंधरा वीस दिवसामध्ये तयार होईल. या ठिकाणी बघा आपण शेण टाकलेलं होतं. शेण टाकल्यानंतर त्याच्यावरती काडी, कचरा, झाडांची पानं, काय फुलं सापडतील, नारळाच्या कवट्या सुद्धा टाकल्या होत्या. त्याच्यानंतर हे बघा या ठिकाणी हे झाडांचं जे काय पडलेलं सगळं वेस्टेज टाकलेलं होतं. आता जवळून दाखवा. या ठिकाणी बघा कोणत्याही प्रकारचं गांडूळ आपण विकत आणलेलं नाहीये. ही गांडूळ आहे ना या ठिकाणी तयार झालेली आहेत, आपल्याला पाहता येईल. बघा हाताने ते उकरता येते, काहीच त्याच्यामध्ये विशेष नाहीये. आणि खाली किती मोठ्या प्रमाणात गांडूळ आहेत आपल्याला दिसतील. हे बघा, ही गांडुळं कुठून विकत आणलेली नाहीये, तर ही प्रत्यक्ष खालीहून जमिनीमधून आलेली आहेत. ही संपूर्ण आपली देशी गांडूळ आहेत, लक्षात येतील आपल्याला. त्यानंतर ह्या सगळ्या खतामध्ये ना ही सगळी गांडुळं आलेली आहेत. बघा कुठल्याही प्रमाणात विकत आणायचं नाहीये गांडुळांना, नैसर्गिक वातावरण आपण तयार करून दिलं तर पूर्णपणे बघा पूर्ण असं भुसभुशीत तयार झालेले आहे. आणि हेच खत जे आहे ना ते जमिनीचा सेंद्रिय कर्ब आपला वाढवणार आहे. बघता येईल किती मोठ्या प्रमाणात गांडूळ आहेत.
हे बघा किती मोठ्या प्रमाणात इथं गांडूळ आहे, सगळी गांडूळच गांडूळ आहेत. लक्षात आलं? म्हणजे आपल्याला कुठेही गांडूळ विकत आणायची गरज नाहीये. अगदी आपण घरच्या घरी गांडूळ खत तयार करू शकतो, ते बी शून्य खर्चामध्ये. कारण हजारो वर्ष आपल्या पूर्वजांनी शेती केली, कधी गांडूळ विकत आणलेला आठवतोय का? कधीही गांडूळ विकत आणलेला नाहीये. तो जो आपल्या जमिनी, भारताच्या प्रत्येक जमिनीमध्ये आहे ना गांडूळ हा असतोच, परंतु रासायनिक खताच्या अतिवापरामुळं आणि गांडुळांना खाद्य न मिळाल्यामुळं गांडूळ चाळीस फुटापर्यंत खोल जाऊन तो स सुस्त अवस्थेमध्ये बसलेला आहे. जसं आपण याच्यावरती अमृत कल्चर टाकतोय तसं त्याला सुगंध आकर्षित करतोय आणि जमिनीमध्ये तो खेचून वरती येतोय. खेचून वरती आल्यानंतर त्याला खाद्य भेटतंय. खाद्य भेटलं की तो त्याचं काम आपसूक सुरू करतोय. फक्त याला काय करायचंय, भिजवून घ्यायचंय पाण्याने भरपूर चांगलं ओलं, कारण ती ओल गेली पाहिजे, जमिनीपर्यंत पोचली पाहिजे. त्यानंतर त्याच्यावरती साधारण एवढ्या बेडला दोनशे लिटर ते शंभर लिटर अमृत कल्चर टाकायचंय आणि नंतर ते पाण्याबरोबर ज्यावेळेस खाली जाईल त्या सुगंधामुळं गांडुळं खेचून वरती येतात आणि त्यांचं काम सुरू करतात. आता हा प्रयोग आम्ही या ठिकाणी सावलीत केलेला आहे. सावलीमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात यशस्वी आहे. दुसरा प्रयोग आपण आता उन्हामध्ये करत असतो, कारण कोणाकडे समजा शेतकऱ्याकडे ना अशा प्रकारे झाडाची सावली मिळेलच असं नाहीये, त्यामुळं उन्हामध्ये सुद्धा तो यशस्वी होईल असं आम्हाला अपेक्षा आहे आणि तो यशस्वी झाल्यानंतर आपण त्याचा एक व्हिडिओ दाखवूया. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यांनी काही गडबड करायची नाही, कुठेही कुठल्याही योजनेच्या मागं लागायची गरज नाही. आपले आपण रासायनिक खतं असतील, युरिया असेल, डी ए पी असेल किंवा गांडुळांचं खत असेल, हे घरच्या घरीच तयार करायचं. अधिक माहितीसाठी आपण यूट्यूब चॅनललाही भेट देऊ शकता. Sunil Daphal नैसर्गिक शेती फार्म हा यूट्यूबचा चॅनल आहे. त्यानंतर आमचा संपर्क आहे अठ्ठ्याण्णव पन्नास दोनशे वीस आठशे अठ्ठ्याण्णव. आमचं नाव आहे सुनील किसन डफळ, मुक्काम पोस्ट धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. धन्यवाद, आभारी आहोत.